नमस्कार, मी पूजा. आज आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लहानपणापासून लग्नापर्यंतच्या जीवनाबद्दल चर्चा करणार आहोत. नरेंद्र मोदीजींचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी गुजरातच्या वडनगर येथे झाला. त्यांचे वडील दामोदर दास यांची एक चहाची टपरी होती आणि नरेंद्र मोदी सुद्धा त्यांच्या वडिलांसोबत त्यांची मदत करायचे. नरेंद्र मोदी हे सहा भावंड होते आणि त्या सहा भावंडामधून नरेंद्र मोदी तीन नंबरचे होते. नरेंद्र मोदींनी वडनगर येथील शाळेतून प्राथमिक शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी गुजरात विद्यापीठातून राजनीतीशास्त्रात पदवी प्राप्त केली. तसेच त्यांनी अहमदाबाद येथील गुजरात विद्यापीठातून पदव्युत्तर शिक्षण घेतले. नरेंद्र मोदीजींनी लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस शी जोडले गेले. त्यांनी आपले जीवन देश सेवेसाठी समर्पित करण्याचा निर्णय घेतला. नरेंद्र मोदीजीचं लग्न एकोणीसशे अडुसष्ट मध्ये जशोदाबेन सोबत झालं, तेव्हा ते फक्त अठरा वर्षाचे होते. पण त्यानंतर त्यांनी आपले पारिवारिक जीवन मागे सोडले. आता आपण पाहूया नरेंद्र मोदीजींच्या राजकारण जीवनाबद्दल. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ते भारतीय जनता पार्टी बीजेपी मध्ये सामील झाले आणि गुजरातमध्ये पक्षासाठी काम केले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात ते गुजरातचे मुख्यमंत्री बनले आणि दोन हजार एक ते दोन हजार चौदा पर्यंत या पदावर राहिले. नरेंद्र मोदी सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पहिल्यांदा भारताचे पंतप्रधान बनले होते. हा एक ऐतिहासिक दिवस होता, जेव्हा त्यांनी पंधरावा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गव्हर्नमेंटकडून दरमहा दोन लाख ऐंशी हजार रुपये पेमेंट मिळतो. तर हा होता नरेंद्र मोदीजींच्या जीवनाचा पूर्ण संघर्ष.